दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. उजनी पर्जन्य क्षेत्रामध्ये जलाशयावर मुसळधार पावसाची नोंद आहे. त्यामुळे उजनीची पाणी पातळी ही झपाट्याने वाढतीये. धरण एकशे दहा टक्के भरण्याच्या मार्गावर एकशे नऊ पॉईंट बावीस टक्के इतकं भरलेलं आहे. त्यामुळं धरणामधून पहाटेपासून सत्तर हजार क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडत आहे. वीज निर्मितीसह हा विसर्ग एकाहत्तर हजार सहाशे क्युसेक इतका आहे. दौंडची आवक ही अकरा हजार चारशे छप्पन क्युसेक इतकी आहे. मात्र उजनी जलाशय आणि आजूबाजूच्या परिसरात जो पाऊस पडतोय मोठ्या प्रमाणामध्ये कॅचमेंट एरियामध्ये, त्यामुळं उजनीची पाणी पातळी वाढती, आवक वाढत चाललेली आहे. त्यामुळे धरणातून सत्तर हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. धरणावर आज साठ मिलीमीटर पावसाची नोंद आहे उजनी जलाशयावर. या पावसाळा हंगामात एकूण सहाशे मिलीमीटर पाऊस उजनी जलाशयावर एक जूनपासून नोंदला गेला आहे. तत्पूर्वी मे महिन्यामध्ये जो मान्सून पूर्व पाऊस बरसला होता तो जवळपास अडीचशे मिलीमीटर पाऊस हा नोंदला गेला होता. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे बावीस पॉईंट सतरा टी एम सीचा आहे. उपयुक्त पाणी हे अठ्ठावन्न पॉईंट एक्कावन्न टी एम सी इतकं आहे. धरणामध्ये आता पाणी साठवण करण्याकरता जागा नाही, त्याकरता जो जे पाणी येतंय, आवक येते ती सगळी पुढं सोडण्याशिवाय पर्याय नाही. याकरता उजनीतून पहाटेपासून सत्तर हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. धरणातून मुख्य कालव्यामध्ये सहाशे क्युसेक, भीमा सीना जोड कालव्यात दोनशे, सीना माढा योजनेमध्ये एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दौंडची आवक ही अकरा हजार चारशे छप्पन क्युसेक इतकी आहे आणि धरण हे एकशे दहा टक्के भरण्याच्या मार्गावर आहे. वीर धरणामधला विसर्ग कमी करून बत्तीसशे क्युसेक करण्यात आला आहे. काल सात हजार आठशे क्युसेकनं पाणी वीर धरणातून सोडलं जात होतं. दरम्यान भीमा खोऱ्यातल्या धरणांवर पावसाचं प्रमाण कमी आहे. मात्र उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात जलाशय परिसरामध्ये आजूबाजूच्या काठावर सगळीकडे मोठ्या प्रमाणात पाऊस हा कोसळतोय. त्यामुळे उजनीमधली आवक ही वाढत चाललेली आहे.